मंडळी, भारतीय संघाची स्टार महिला खेळाडू Smriti Mandhana आणि Palash Muchhal यांच्या लग्नाच्या बातम्या समोर आल्यापासून या कपलबद्दल सोशल मीडियावर बऱ्याच चर्चा सुरू होत्या. गेल्या 6 वर्षांपासून स्मृती ज्याला डेट करत होती त्या Palash Muchhal सोबत तिचं लग्न ठरलं होतं. पलाशनं स्मृतीला प्रपोज केलेला व्हिडिओ देखील चांगलाच व्हायरल झाला होता. त्याबरोबरच हळद, संगीत, मेहंदी सगळे कार्यक्रम देखील थाटामाटात पार पडले होते. 23 नोव्हेंबरला या दोघांचं लग्न सांगलीमध्ये पार पडणार होतं. यासाठी मोठा भव्य दिव्य सेट उभारण्यात आला होता. सगळे पाहुणे जमले होते. अनेक दिग्गजांनी तिथं हजेरी लावली होती. मात्र अचानक हे लग्न थांबवण्यात आलं. स्मृतीचे वडील श्रीनिवास मंधाना यांची तब्येत खराब असल्यामुळे हे लग्न पुढे ढकलण्यात आल्याचं बातम्यांमधून सांगितलं गेलं. मात्र त्यानंतर अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा खुलासा झाला. 2 दिवसातच पलाशचे एका मुलीसोबतचे चॅट्स व्हायरल झाले. त्यानंतर स्मृतीनं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून पलाशसोबतचे सगळे फोटोही डिलीट केले. त्यामुळे चर्चा अजूनच वाढल्या. त्यानंतर दोघांनीही सोशल मीडियावर त्यांच्या पर्सनल लाईफबद्दल चर्चा न करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर त्यांचं लग्न रद्द झाल्याचं समोर आलं. स्मृतीनं पुन्हा एकदा कमबॅक करत अनेक कार्यक्रमांना हजेरी लावली. पलाश देखील त्याच्या लाईफमध्ये बिझी झाल्याचं दिसलं. मात्र आता पलाश पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. सांगलीमधल्या विज्ञान माने यानं पलाशवर गंभीर आरोप केलेत आणि विशेष म्हणजे विज्ञान माने हा स्मृती मंधानाचा बालमित्र आहे. त्यामुळे एकूणच नेमकं घडलंय काय, हे सगळं प्रकरण काय, विज्ञान माने यानं काय आरोप केलेत आणि त्यावर पलाश मुच्छलचं काय म्हणणं आहे, सगळंच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, लग्न कॅन्सल झाल्यानंतर स्मृती आणि पलाश दोघंही मूव्ह ऑन करत आपापल्या लाईफमध्ये पुढे जात होते. मात्र अशातच पलाश आता वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. स्मृती मंधानाचा जवळचा मित्र असल्याचा दावा करणाऱ्या विज्ञान माने यानं पलाशवर गंभीर आरोप केलेत. त्यांचं लग्न तुटण्यामागे असणारं कथित कारण त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलंय. विज्ञान मानेने माध्यमांशी बोलताना सांगितलं की तो स्वतः लग्नाच्या तयारीच्या दरम्यान एका कार्यक्रमाला उपस्थित होता. यावेळी Palash Muchhal याला एका महिलेसोबत रंगेहात पकडण्यात आलं. मानेच्या म्हणण्यानुसार या घटनेनंतर दोन्ही कुटुंबांमध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला. परिस्थिती इतकी बिघडली की भारतीय महिला क्रिकेट संघातील काही खेळाडूंनी पलाशवर हातही उचलला. तो प्रसंग अत्यंत धक्कादायक आणि अस्वस्थ करणारा होता. संपूर्ण वातावरण संतापानं भरलेलं होतं. याशिवाय विज्ञान माने यानं Palash Muchhal याच्यावर आर्थिक फसवणुकीचेही गंभीर आरोप केलेत. विज्ञानच्या म्हणण्यानुसार पलाशनं एका चित्रपट प्रकल्पासाठी त्याच्याकडून जवळपास 40 लाख रुपयांची गुंतवणूक करून घेतली. 6 महिन्यात चित्रपट पूर्ण होईल असं आश्वासन पलाशनं दिलं होतं. मात्र ना चित्रपट तयार झाला ना गुंतवणूक परत मिळाली, असा आरोप माने यांनी केलाय. लग्न रद्द झाल्यानंतर पलाशनं त्याच्यासोबतचा कॉन्टॅक्ट देखील तोडला असंही तो म्हणतोय. मिळालेल्या माहितीनुसार स्मृती मंधानाचे वडील श्रीनिवास मंधाना यांनी विज्ञानची ओळख पलाशसोबत करून दिली होती. विज्ञानच्या म्हणण्यानुसार 5 डिसेंबर 2024 रोजी त्यांची पलाशसोबत भेट झाली.
या भेटीदरम्यान दोघांमध्ये एका चित्रपटाच्या निर्मितीबाबत चर्चा झाली. यानंतर विज्ञाननं चित्रपट निर्मितीसाठी पलाशकडे आर्थिक गुंतवणूक केली. पलाशनं त्याला 6 महिन्याच्या आत चित्रपट पूर्ण करून तो विक्रीस काढू आणि नफ्यासह गुंतवलेली रक्कम परत देऊ असं आश्वासन दिलं होतं. मात्र चित्रपट पूर्ण झाल्यानंतर जवळपास 8 महिने उलटून गेले तरी पलाशनं पैसे दिले नाहीत. विज्ञान पलाशकडे आपले पैसे मागण्यासाठी गेला तर त्याला अपेक्षित प्रतिसाद देखील मिळाला नाही. सुरुवातीला या चित्रपटाचं बजेट 55 लाख रुपये असल्याचं सांगितलं गेलं होतं. मात्र नंतर पलाशच्या आईनं चित्रपटाचा खर्च 1.5 कोटी रुपये झाल्याचं सांगितलं, असा दावा देखील विज्ञाननं केलाय. विज्ञान मानेचे हे आरोप खरे आहेत की खोटे आहेत याबाबत अजून कोणताही ठोस पुरावा समोर आलेला नाहीये किंवा स्मृतीनं याबाबत कोणतंही भाष्य केलेलं नाहीये. मात्र Palash Muchhal यानं यावरती चांगलीच ॲक्शन घेतली आहे. विज्ञान माने यांनी तक्रार केल्यानंतर पलाश मुच्छलकडून विज्ञान माने याला अब्रू नुकसानीची नोटीस पाठवण्यात आली आहे. आपली बदनामी केल्याचा आरोप करत पलाशकडून 10 कोटींच्या मानहानीची नोटीस पाठवण्यात आली आहे. आपल्यावर करण्यात आलेले सगळे आरोप खोटे आणि तथ्यहीन असल्याचं पलाशनं स्पष्ट केलंय. आपल्या इंस्टाग्राम स्टोरीद्वारे या आरोपांना त्यानं उत्तर दिलंय. त्यानं लिहिलंय की सांगलीतल्या विज्ञान माने यानं सोशल मीडियावर माझ्या विरोधात केलेल्या आरोपांबाबत मी स्पष्ट सांगू इच्छितो की हे सर्व आरोप पूर्णपणे निराधार आणि चुकीचे आहेत. पुढे पलाश म्हणतो, माझी प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशानं हे खोटे आरोप करण्यात आलेत. या सगळ्या आरोपांना मी कायदेशीर मार्गाने उत्तर देणार आहे. माझे वकील श्रेयांश मिठारे या प्रकरणी योग्य ती कायदेशीर कारवाई करतील. या संदर्भात कठोर पावलं उचलली जातील. यावर विज्ञान मानेचे वकील रोहित पाटील यांच्याकडून नोटीसला उत्तर देणार असल्याचं विज्ञान माने यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर पलाशकडून तक्रार मागे घेण्यासाठी दबाव टाकण्यात आला असल्याचंही माने यांनी म्हटलंय. अंडरवर्ल्डची धमकी Palash मुच्छलकडून देण्यात येत असल्याचा आरोप देखील विज्ञान माने यांनी केलाय. चित्रपटातील आर्थिक फसवणूक प्रकरणी न्याय हक्कासाठी माझी लढाई सुरूच राहणार आहे. मात्र पलाशकडून जीवाला धोका असल्यामुळं मला संरक्षण मिळावं अशी मागणी देखील माने यानं केली आहे. आता विज्ञान माने नेमका कोण आहे ते थोडक्यात बघूयात. तो एक मराठी अभिनेता आणि निर्माता आहे. याशिवाय तो एक राजकारणी पण आहे. त्यानं 2020च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत VBA पक्षाच्या तर्फावरून निवडणूक लढवली होती. त्याच्याकडे 1,83,000 फॉलोअर्स आहेत. त्यानं आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर बऱ्याच सोशल मुद्द्यांवर भाष्य केलंय. त्यानं क्रिकेटशी संबंधित बऱ्याच गोष्टींवर स्वतःचं मत व्यक्त केलंय. त्याचं वैयक्तिक जीवन आणि राजकीय सहभाग देखील बराच चर्चेत आहे. त्यांनी केलेल्या या आरोपाबद्दल स्मृती काय प्रतिक्रिया देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्याच्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे, खरंच असं काही घडलं होतं का आणि पलाशनं त्याची आर्थिक फसवणूक केली आहे का, हे नंतर समोर येईलच. बाकी मंडळी, या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या विशेष भारीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.